की शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगीच देत नाही. प्रत्येक गावामध्ये 40-40, 50-50 नवरदेव हे वयाच्या बाहेर निघून गेले, म्हणजे आता त्यांचे लग्नच होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. या विषयावर काहीतरी लिहावं असं मला सगळं वाटत होतं.
नमस्कार प्रेक्षकांनो, फायनल पॉईंट मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. आज आपण दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड या गावी पोहोचलो आहे. अशा एक बहुआयामी व्यक्तीमध्ये आपण भेटतोय. त्यांचा खरा तर प्रवास हा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंब असेल, एक कवी असतील, प्राध्यापक असेल आणि शेतकऱ्यांसाठी लढाऊ नेतृत्व या अनुषंगानं अशा व्यक्तिमत्वापाशी आपण पोहोचलो आहे. सर, फायनल पॉईंट मध्ये आपलं स्वागत असेल.
नमस्कार.
संपूर्ण प्रेक्षकांना ही गोष्ट जाणून घ्यायची आहे की शब्दांवर आपलं प्रभुत्व आहे, मग नेमकं संदीप जगताप कवी क्षेत्राकडे कसे वळाले?
शब्दांवर प्रभुत्व आहे असं मराठीत म्हणता येणार नाही. याचं कारण असं आहे का ज्या मराठी भाषेमध्ये ज्ञानेश्वर तुकाराम जन्माला आले त्यांच्या पुढे आपण प्रभुत्व आहे असं म्हणणं म्हणजे हे सूर्यापुढे काजव्यानं स्वतःचा प्रकाश दाखवण्यासारखं आहे. परंतु कवितेकडचा जो प्रवास सुरू झाला तो प्रवास तसा अपघातानं झाला. म्हणजे कवी झालो नसतो तर कदाचित एन्काउंटरमध्ये मारला गेलो असतो. कारण सातवीला असताना माझ्यावर पहिली पोलीस केस होती, दहावीला असताना 2 पोलीस केस होत्या. पण अचानक दहावीचा जो समारोपाचा कार्यक्रम असतो, विशेष काही असे महत्वाच्या विषयाला मार्गदर्शन करण्यासाठी जे बाहेरचे शिक्षक येतात, आम्ही चिंचखेड हायस्कूलला शिकत असताना मराठी विषयाचं मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळेस लक्ष्मण महाडिक सर आले होते आणि त्यांनी सगळा पेपर कसा सोडवायचा, अभ्यास कसा करायचा हे सगळं शिकवलं. आणि जाता जाता त्यांच्या व्याख्यानात शेवटी त्यांनी 2 कविता म्हटल्या. मी म्हटलं हे तर फार सोपं आहे, आपल्याला पण जमू शकतं. आणि त्याच्यानंतर मग मी कविता लिहायला सुरुवात केली. अर्थात सुरुवातीच्या कविता फार ट ला ट र ला र, अगदी पेपर संपल्यानंतर 1.5 महिन्यामध्ये मी एक 400-500 कविता लिहिल्या होत्या आणि त्या परत महाडिक सरांना दाखवल्या. ते महाडिक सरांनी तेव्हा त्या वाचल्यानंतर ते थोडे हसले होते. अर्थात त्यांना माहिती आहे की या कविता नव्हत्या, पण ते तसं काही बोलले नाही. त्यांनी कविता कशी लिहायची, वाचन कसं करायचे ते पुढं सांगितलं आणि हळूहळू नंतर मग कवितेचा सगळा प्रवास सुरू झाला. अर्थात त्या 400-500 ज्या लिहिल्या होत्या त्या कविता नव्हत्या हे आज मला कळतं, पण सुरुवात महाडिक सरांमुळे झाली.
सर, अगदी मी पण विद्यार्थी दशेत जेव्हा नाशिकला शिक्षण घेत होतो, शिक्षण घेत असताना रावसाहेब थोरात हॉलमध्ये अगदी माझ्या अंदाजे खूप दिग्गज स्वरूपाचे कवी होते, प्रेक्षकांचा मोठा वर्ग होता आणि आईवर तुम्ही कविता केली आणि संपूर्ण हॉल मध्ये असलेले प्रेक्षक, मोठे दिग्गज कवी यांचे डोळे पाणवलेले होते. काय ती कल्पना, आईच्या सगळी व्यथा कशी आणि कुठून मांडण्याची तुम्हाला ही संपूर्ण शक्ती आली होती?
तुम्ही जो प्रसंग म्हणताय ते 78वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आणि निवडक कवींचं कवी संमेलन रावसाहेब थोरातला झालं होतं.
बरोबर. अगदी बरोबर.
आणि महाराष्ट्रातले एक माझ्या मतानं 96 कवी म्हणजे 96 कवी महाराष्ट्रातून नव्या पिढीचे निवडले गेले होते आणि त्याच्यामध्ये माझं नाव होतं. आणि त्यावेळेस मी MA च्या पहिल्या पार्टला पिंपळगाव कॉलेजचा विद्यार्थी होतो.
बरोबर.
आणि साहित्य संमेलनातला कदाचित मी एकमेव असा माणूस होतो का जो त्या संस्थेचा विद्यार्थी होता आणि निमंत्रित पण होता.
बरोबर.
कारण माझा कार्ड 4-4 वेळेस VIP ला चेक केलं जायचं की तुम्ही कसे काय पाहुणे असू शकतात वगैरे.
बरोबर.
तर तिथं लोककवी विठ्ठल वाघ त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि खूप दिग्गज कवी होते.
विठ्ठल वाघांचा स्वभाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काळ्या मातीत मातीत ती पण चालत. त्यांना जर कविता आवडली नाही तर ते उभे आहे त्या स्टेजवरून लोकांना खाली बसवतात. मला आजही आठवतं, 54 55 माझा नंबर होता. विठ्ठल वाघ आधीच्या कवींना खूप चापत होते, ज्याची कविता चांगली झाली नाही, लांबली, काही झालं, त्याला बसवत होते. आणि योगायोग माझी कवितेचा नंबर आला तेव्हा विठ्ठल वाघ सर थोडेसे बाहेर गेले आणि मी म्हटलं आपण वाचलो. आणि मी जाऊन कविता म्हटली. मी कविता म्हटल्यानंतर सगळा हॉल उभा राहिला आणि म्हणतो होते की विठ्ठल वाघांना आता बोलवा. सगळा गोंधळ झाला. विठ्ठल वाघ पळत आले. लोक म्हणतो होते या पोराची कविता ऐका, कारण लोकांनी सगळं बघितलं होतं. विठ्ठल वाघ लोकांना बसवत होते, चांगल्या चांगल्या कवींना खाली बसवत होते. मग विठ्ठल वाघ मला म्हटले म्हण कविता. मग मी परत ती कविता पूर्ण म्हटली. तेव्हा विठ्ठल वाघांच्या डोळ्यात पाणी आलं, ते स्टेजवर आले, गळ्यात पडले, रडले आणि म्हटले की आज या विठ्ठलाला ह्या पोरांना शिकवलं कविता कशी लिहायची. तो तो सगळा प्रसंग होता. ती इन्स्पेक्शन नावाची कविता होती. काही काळ आईनं मजुरी केली, बापानं मजुरी केली, हा तो सगळा प्रसंग त्या कवितेमध्ये आला होता.
अगदी त्या कवितेतून मला आठवतं की मी विद्यार्थी असताना आम्ही ते कविता ऐकली आणि आमचे डोळे पाणावले होते की प्रत्येक आईची व्यथा, वडिलांची व्यथा तुम्ही मांडली होती. आता गेल्या काही दिवसापूर्वी आपलं स्वतःच इंस्टाग्रामला एक आयडी आहे, आपलं एक चॅनल आहे. आम्ही त्यात बघितलं की तुम्ही आता मंत्रालयात गेले होते, तिथेही तुम्हाला अनेक लोक भेटले आणि चाकरमाने लोक जे असतात, बदली नोकरी म्हटल्यावर बदली हा प्रसंग असणारच आहे. आपल्या ग्रामीण भागातले काही तुम्हाला लोक त्या मंत्रालयाच्या परिसरात भेटले, बहुधा काही ड्रायव्हर होते आणि काही किन्नर होते त्या गाडीमधले, ते काहीतरी तुमची चर्चा करते, तुम्ही संदीप जगताप का? तेव्हा तो तुमचा अनुभव कसा होता मुंबईच्या शहरात गेल्यानंतर आपल्या लोकांनी आपल्याला ओळखल्यानंतर?
ते जे ड्रायव्हर कंडक्टरचा जो विषय होता ते बेस्टचे कंडक्टर ड्रायव्हर होते. काय झालं, मंत्रालयात व्याख्यान होतं आणि मला तिथे जलसंपदाचे जे जोंधळे साहेब आहे ते त्या तिथले अधिकारी आणि कर्मचारी मंच अध्यक्ष आहे, ते मला म्हटले सर पाऊस खूप आहे, ट्रॉफिक लागेल, तुम्ही गाडी आणू नका, तुम्ही रेल्वेने, आम्ही रिझर्वेशन करून ठेवतो. त्यांनी मला रिझर्वेशन पाठवले होते, म्हणून आम्ही रेल्वेने गेलो, सीएसटी ला उतरलो. आता सीएसटी वरून मंत्रालयात कसं जायचं तर समोरच बेस्टच्या बस मिळतात असं त्यांनी सांगितलं होतं. मग माझा भाचा माझ्या बरोबर होता. मी त्याला म्हटलं जाऊन विचार त्या काकांना की आपल्याला मंत्रालयात जायला कोणती गाडी मिळेल. मग तो गेला तिथं, त्यांनी विचारलं आणि ते त्याला विचारलं, तो माझ्याकडे आला, ते पाहत होते त्यावेळेस. ते नंतर माझ्या मागेच आमच्या मागे चालत आले आणि विचारलं साहेब तुम्ही संदीप जगताप सर का? म्हटलं हो. तुम्ही कसं काय ओळखलं? ते म्हणे हे बघा आम्ही तुमचाच व्हिडिओ बघतोय म्हणे. म्हटलं तुम्ही कुठले? ते म्हणे आम्ही मुंबईतलेच आहे, पण आम्ही तुमच्या कवितेचे फार मोठे रसिक आहे, आम्हाला वाटलं चेहऱ्यावरून का ती व्यक्ती तीच असेल. खरं म्हणजे खेड्यातले लोक ओळखतात, खेड्यामध्ये कविता पोहोचल्या, शेतकऱ्यांच्या कविता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या, पण मुंबईमध्ये पण एक सामान्य बेस्टचा कर्मचारी जो रात्रंदिवस गाडीच्या याच्यात आहे, प्रवासात आहे, त्याला वेळ मिळत नाही निवांत, तो सुद्धा आपल्या कविता बघतो, वाचतो, याचा खरंच आनंद झाला. मंत्रालयात जेव्हा मी एंट्री केली तर काही मंत्र्यांच्या दालनाजवळून जात असताना तिथं बाहेर असणारे लोक पण उठून माझ्याकडे आले आणि त्याच्यामध्ये काही मोठी माणसं होती, म्हणजे अगदी जरांगे पाटलांचं ड्राफ्टिंग करणारे पुण्यामधले गृहस्थ जे सगळं काम करतात तिथं मंत्रालयात, ते पण आले आणि ते तर मला म्हटले, त्यांचा फोटो व्हिडिओ पण आहे आपल्याकडं, ते म्हटले सर मी कुठल्याच मंत्र्यांना, आमदाराबरोबर, खासदाराबरोबर आजपर्यंत फोटो काढला नाही, मी पहिला फोटो तुमच्या बरोबर घेतोय, कारण माझ्या चुलत भावाचं लग्न तुमच्या कवितेमुळे जमलं म्हणे.
बरोबर. हा, तो एक प्रसंग आपल्याला ऐकायचा आहे की ते कोणचं गाव होतं काय, तो तुमचा व्हिडिओ इंस्टाला फार व्हायरल झाला, अनेकांनी चर्चा केल्या, पेपरच्या पत्रकारांनी देखील दखल घेतली. तो कसा प्रसंग होता ते देखील आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचे.
नाही, काय झालं, सगळ्या शेतकऱ्यांचं आपण लिहितोच आहे, शेतकऱ्यांशी भांडतोय, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करतोय, आंदोलन करतोय, परंतु मला असं वाटायला लागलं की आपण शेतकऱ्यांचं फारच बटबटीत चित्र लोकांसमोर उभं करतो की काय, म्हणजे शेतकरी म्हणजे समानार्थ अर्थी शब्द म्हणजे आत्महत्याच की काय. त्यामुळे शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्यांचा पण फार निकष झालेला आहे. म्हणजे पूर्वी शेती सगळ्यात उत्तम मानली जायची, नंतर व्यापार मानला जायचा, नंतर नोकरी मानली जायची.
हो, बरोबर.
आता बरोबर उलट झालं. त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगीच देत नाही. प्रत्येक गावामध्ये 40-40, 50-50 नवरदेव हे वयाच्या बाहेर निघून गेले, म्हणजे आता त्यांचे लग्नच होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. या विषयावर काहीतरी लिहावं असं मला सगळं वाटत होतं आणि म्हणून मग एक दिवस वावरामध्ये इथंच घराच्या पाठीमाग मळा आहे, तिथं काम करत असताना मला एक कविता सुचली आणि सहज तिथंच बसून रेकॉर्ड केली. त्या कवितेला एवढा प्रतिसाद मिळाला असं वाटत नव्हतं, पण प्रचंड महाराष्ट्रामध्ये ती व्हायरल झाली. आणि मला पहिल्यांदा जुन्नरमधून एक पत्रकाराचा फोन आला की सर आमच्या गावातल्या एका मुलाचं लग्न तुमच्यामुळे जमलं. त्याच्यानंतर आपल्या निफाड तालुक्यातल्याच गोदाकाठच्या एका मुलीनं तर तिनं तर स्वतः हळदीच्या दिवशी व्हिडिओ करून पाठवला. आणि आता जिथं जाऊ तिथं मला लोक सांगतात की सर तुमच्या कवितेमुळे आम्हाला हे सोपं होत आहे, मुलींच्या आणि मुलीच्या घरच्यांचं मत परिवर्तन झालेले आहे. म्हणजे ती एक चांगलीच गोष्ट झाली, एक नवीन चर्चा महाराष्ट्रामध्ये त्या कवितेनं सुरू झाली. मला त्याचा निश्चित आनंद वाटतो.
सराव हा कुठल्याही क्षेत्रात अतिमहत्वाचा असतो आणि कवी म्हटल्यावर शब्दांचा भंडार, त्याचा सराव हा फार महत्वपूर्ण घटक विषय. सर, आपल्या आयुष्यात आपण आतापर्यंत किती कविता केल्या आणि आपल्या आयुष्यातली अशी एखादी कविता आहे की जी वारंवार आपल्याला वाटतं की कुठलाही प्रसंग असेल तर ते तुम्ही व्यक्त केली पाहिजे?
म्हणजे दुर्दैव आहे की मी जेव्हा शेतकरी संघटनेत गेलो 2017च्या संपानंतर तर आजपर्यंत, म्हणजे अगदी मागच्या 3 महिन्यापर्यंत मी मधल्या काळात जो प्रवास करीत होतो, बाहेर महाराष्ट्रभर फिरत होतो आणि सगळा महाराष्ट्र इकडून तिकडून सगळा बघत होतो. त्या काळातले जे अनुभवाच्या कविता लिहिल्या त्या फार सुंदर कविता होत्या. फक्त एकच मी आळशी असल्यामुळे आणि कामाच्या व्यापामध्ये मी ते सगळ्या मोबाईलमध्ये टाईप करायचो आणि एक दिवस मोबाईलच करप्ट झाला आणि साधारण 200-250 कविता ज्या खूप चांगल्या कविता होत्या, नवीन निरीक्षणं होते, शेतकऱ्यांचे खरे महाराष्ट्रातले प्रश्न घेऊन उभे राहिले होते, वास्तव होतं, त्या कविता माझ्या गहाळ झाल्या. भुईभोग नावाचा एक कविता संग्रह 2008ला आला. त्या कविता संग्रहाला त्या काळातले 7 राज्य पुरस्कार मिळाले आणि आता परत 2 संग्रह आले असते, पण दुर्दैवानं हे चित्र अशा पद्धतीनं झालेलं आहे. सगळ्याच कवितांवर कवीचं प्रेम असतं. माझ्या बाबतीत मी थोडासा सुदैवी कवी असा आहे की काही कवींची एक किंवा दोनच कविता प्रसिद्ध होते. माझे तसे नाही, माझे इन्स्पेक्शन नावाच्या इतर कविता यावर वयोवृद्धांमध्ये फार प्रसिद्ध आहे. तरुणांमध्ये पण काही प्रेम कविता प्रसिद्ध आहे, तर शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांच्या कविता प्रसिद्ध आहे, विद्यार्थ्यांमध्ये गेलं तर विद्यार्थ्यांच्या कविता प्रसिद्ध आहे. असं वेगवेगळ्या व्हरायटीज मधल्या कविता वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्याच्यामुळे सगळ्याच कविता तितक्याच महत्वाच्या आहे असं मला वाटतं.
आपण आता सर्वांगीण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या विभागात आपण कविता सगळ्याच विभागांवर केलंय, परंतु भविष्यात आपली काही योजना आहे की आता एखादं पुस्तक असं काढावं कवितेचं की जे समाजाला कायम प्रेरणादायी ठरलं, असं काही भविष्यातली आपली काही योजना?
हा, आता हे पुढलं जे पुस्तक येईल ते निश्चितपणे शेतीमधले सकारात्मक बदल जे आहे, पॉझिटिव्हिटी जी आहे, त्याला घेऊनच येईल. आणि सगळ्यात महत्वाचं आता मला एक विषय महत्वाचा वाटतो का आपण एक चित्र बघा तुम्ही की एखादा डॉक्टर झाला, त्याने छोटासा दवाखाना एखाद्या ठिकाणी टाकला, 10 वर्षांनी गेला तर मोठं हॉस्पिटल झालेलं असतं. एखादा इंजिनियर होतो, छोट्या ठिकाणी ऑफिस चालू करतो, 10 वर्षांचा मोठे काहीतरी झालेलं असतं. एखादा किराणा दुकान छोट्याशा टपरीत चालू करतो, 10 वर्षांचा मॉल होतो. मग आपण वर्षानुवर्ष इथं शेती करतोय, आपल्याला साध्या अजून प्लॅस्टर करता येत नाही, शेत बदलता येत नाही, याचं कारण काय? आणि एक दाणा जर मातीमध्ये पेरला तर त्याचे 100 दाणे येतात 4 महिन्यामध्ये. 100 पट उत्पन्न देणार एकमेव व्यवसाय जगातला शेती आहे. मग शेती जर 100 पट उत्पन्न देतो तर शेतकरी का आत्महत्या करतो? शेतकऱ्याची परिस्थिती का बदलत नाही? तर मग माझ्या असं लक्षात आलं की शेतकऱ्याची जी झोळी आहे त्या झोळीला अनेक छिद्र आहे. मग ते छिद्र व्यवस्थेचे, ते लुटमारीचे, त्याच्याच बरोबर काही छिद्र हे धार्मिक चुकीच्या चालीरीती परंपरांचे पण आहे. म्हणजे लग्नांमध्ये लाखो रुपये खर्च करणं ही चुकीचीच पद्धत आहे. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की राहुल द्रविड माझा आदर्श खेळाडू, हिरो होता माझा, आणि मी त्याला नेहमी फॉलो केलेला आहे. त्या ग्राउंडवरती टिकून राहा, तुम्ही हलू नका, काही किती संकट आहे, हे द्रविडनं आपल्याला शिकवलेलं आहे आणि मी त्याचा खूप मोठा चाहता आहे. द्रविड ज्या वेळेस हिरो होता या देशाचा, त्याचं लग्न झालं त्यावेळेस तो 100 कंपन्यांचा ब्रँड अँबॅसेडर होता. 100 म्हणजे एक कंपनी त्याला वर्षाला किमान 1 कोटी रुपये देत होती, पण त्याच्या लग्नाला फक्त 50 लोक होते. म्हणजे जे कंपनी 1 कोटी रुपये वर्षाला किमान देते त्याच्या सीईओला सुद्धा त्याने लग्नाला बोलवलं नव्हतं, आणि आपण मात्र अख्ख्या 50 गावांना निमंत्रण देत फिरतो आणि स्वतःची एक पद्धतीची लूट करून घेतो. याबद्दल भविष्यात चांगलं लिहिण्याचा आणि प्रबोधन करण्याचा माझा विचार आहे.
अगदी शेतीची बद्दल तुमची जी व्यथा तुम्ही कायमच मांडली, शेतकरी संघटित आपण काही दिवस काम करत होतो हे देखील आम्ही बघितलं, काही अनेक आंदोलने आपले बघितले. परंतु आजकाल सर मला हा प्रश्न विचारायचा आहे, जे सुलतानी संकट शेतकऱ्यांवर येतं, त्याचप्रमाणे तरुणांचे लग्न होत नाही, शेतीला हमी भाव नाही, यातून शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ही सगळी परिस्थिती एकंदरीत एक विघटित अशी स्फोटक परिस्थिती निर्माण झालेली. एक आपण प्राध्यापक, एक शेतकऱ्यांचे लढाऊ नेते म्हणून आपली काय आपलं मार्गदर्शन करणार सगळ्या गोष्टीसाठी आपलं काय असं?
मी शेतीत काम करणाऱ्या तरुणांना एकच सांगेल का आपण पिकून विकण्याच्या भानगडीत पडू नका. जगामध्ये काय विकतं ते पिकवा.
आता आपल्याला मार्केट शोधत बसण्यापेक्षा, मार्केट निर्माण करण्यापेक्षा मार्केटमध्ये जे चालतं ते पिकवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, शेती आजही तोट्यात जाणार नाही निश्चितपणे. सरकारचे धोरण विरोधात आहे, आपल्या विरोधामध्ये निसर्ग आहे. परंतु जर जगाचा आपण नीट अभ्यास केला आणि आजही आपल्यामध्ये काही आदर्श उदाहरण आहे की ती लोक चांगली आपल्याच सोबतची शेती चांगली करतात आणि चांगले पैसे मिळवतात. फक्त राजकारण्यांच्या नादी लागून आपण आपलं आयुष्य बर्बाद करतोय. कुठली तरी एक म्हणजे मी खूप दुर्दैवी चित्र पाहिलंय की एखाद्या शेतमालाच्या भावासाठी जेव्हा आम्ही मोर्चे काढतो तेव्हा कोणीच येत नाही आणि एखाद्या आमदाराचा फॉर्म भरायचा असला का सुपार याच्या गाडीत त्याच्या गाडीत पेट्रोल टाकू टाकू लोक तिथं जातात. तो आमदार नंतर तुम्हाला विचारत पण नाही ना, तो मंत्री तुम्हाला विचारत पण नाही ना. पण आपल्याला राजकारणाचं इतकं कीड आपल्या डोक्यामध्ये घुसलेलं आहे, याच्यामुळे आपण आपल्या शेतीकडे नीट लक्ष देत नाही, आपल्या शिक्षणाकडे देत नाही, व्यवसायाकडे देत नाही. कोणीतरी येतं, आमचा युवा कार्यकर्ता आहे, लय भारी कार्यकर्ता आहे असं म्हटलं का आपण इतका हवेत जातो की नंतर आपले पाय आपल्याच जमिनीला लागते नाही आणि परिणामी आपण बरबाद होत जातो. आणि दुसरा प्रश्न अलीकडच्या काळामध्ये तो जाती धर्माचा आहे, मुद्दाम पेटवलं जातं सगळं. जेव्हा कुठल्या निवडणुका लागतात लगेच जात धर्म पुढे येतो. अरे एक बाजूला जग आता चंद्रावरती वस्ती करण्याचा विचार करतंय आणि आम्ही मात्र तिकडं ती औरंगजेबाची कबर ठेवायची का काढायची याच्यावरून भांडत बसतो. कसं आपण पुढे जाणार? म्हणून मला असं वाटतं की मराठी माणसानं उद्योगामध्ये आता गेलं पाहिजे, नवे व्यवसाय शोधले पाहिजे आणि तरुणांनी तरी आपले डोके शांत ठेवून जात, धर्म, पक्ष याच्या पासून बाजूला पडून आपल्या शेतीत काय नवीन प्रयोग करता येतील, काय जोड व्यवसाय उभे करता येतील या दृष्टीने विचार करायला पाहिजे.
अगदी सर, आता कवी क्षेत्र आहेच आपलं, त्यात आपल्याकडे प्रगल्भता आहेच. त्यानंतर आपण शेतकरी संघटनेचं देखील खूप सुंदर काम केलं. आपल्या मराठा विद्या प्रसार समाजाच्या संस्थेचं आपण एक प्राध्यापक होणं अतिशय कार्यकृतीशील कार्य पण करतात. तर मग कवी करता करता कवीचं क्षेत्र सांभाळता सांभाळता मग ज्ञानदानाचं काम करण्याचं कसं थोडं कसं ठरलंय, ही कल्पना कुठून आली नेमकी?
नाही, खरं म्हणजे मी खूप भाग्यवान आहे, कारण महाराष्ट्रामध्ये दोन शिक्षण संस्था खूप महत्वाच्या आहे त्या ज्या विचारांवर उभ्या आहे. एक म्हणजे रयतजी भाऊराव पाटलांनी उभी केली आणि दुसरी आपली मराठा विद्या प्रसारक समाज, जी महात्मा फुलेंच्या सत्यशोधकी चळवळीतून आली. आणि माझे विचार हे नेहमी परिवर्तनाचे होते. मी लहानपणापासून डॉक्टर साळुंके वाचले, मी ही सगळी मंडळी वाचत आलो, मी महात्मा फुले वाचले होते, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास वाचला होता. आणि माणूस केंद्रबिंदू मानून ज्या संस्था काम करतात, जो विचार होता तो महात्मा फुलेंचा सत्यशोधक विचार होता आणि त्यातून आपली संस्था उभी राहिली. या संस्थेमध्ये माझ्यासारख्याला काम करता आलं हे खरंच भाग्य आहे. दुसरी बाजूला या संस्थेच्या अजून एका गोष्टीसाठी आभार मानले पाहिजे, म्हणजे कोण सत्तेत आहे, कोण आले, कोण गेले हा महत्वाचा पार्ट माझ्या दृष्टीनं नाही. मी 15 वर्ष इथं आहे, वेगवेगळे लोक आले, संचालक मंडळ गेलं, परंतु मी नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने अनेक वेळेस राजकीय भूमिका पण घेतल्या. म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजून मांडता मांडता आपण सत्ताधाऱ्यांवर टोकाची टीका करतो. परंतु आतापर्यंत कुठल्याही संचालकांना, कुठल्या पदाधिकाऱ्यांना मला कधी साधा फोन पण केला नाही की तुम्ही आमच्या पक्षाच्या नेत्यावर कसं काय बोलता, तुम्ही आमच्या याच्यावरती का बोलतात. ही प्रगल्भता मराठा विद्या प्रसारक समाजामध्ये आहे आणि म्हणून ते काम करता आलं, अजून चांगल्या पद्धतीनं करता येईल असं मला वाटतं. अर्थात ज्या दिवशी असे काही अडथळे निर्माण होतील त्या दिवशी माझा निर्णय तुम्हाला माहितीच काय असेल.
आणि मला अगदी आता एकदम म्हणजे सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आणि मलाही पण तो प्रश्न विचारायचा तुम्हाला असा आहे की तुम्ही प्राध्यापक म्हणून आजकाल जे तरुण आहे, जे शॉर्टकट पद्धतीने अपयश आल्यानंतर काहीतरी वेगळ्या वाम मार्गाचा वापर करतात, संयमता, सहनशीलता ही त्यांची संपलेली, एक प्राध्यापक म्हणून तुम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन आणि आव्हान कराल?
माझं एकच म्हणणं आहे की मोठं होण्याला शॉर्टकट नाही आहे, तुम्हाला कष्टाच्याच मार्गाने जावं लागतं आणि ते वारंवार सातत्यानं काम करत राहावं लागतं. अनेक अपयश येतात, पहिल्यांदा लोक तुम्हाला डावलतात, लोक तुम्हाला दुर्लक्षित करतात. आता माझ्याही बाबतीमध्ये अनेक वेळेस झालेलं आहे की अनेक वेळेस माझ्यापेक्षा कमी गुणवत्ता असणार लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी संधी मिळाली असेल, ती राजकारणात असेल, समाजकारणात असेल किंवा इतर साहित्याच्या क्षेत्रात देखील. पण आपण ते सोडायचं नाही, आपण त्याचा विचार करायचा नाही. आपली भूमिका काय, तर आपली भूमिका आपला विचार आहे आणि त्या विचारानं आपण काम करत राहायचं. एक दिवस तुमचा असतो. आता मला मंत्रालयात बोलवण्यासाठी कुठल्या मंत्र्याची शिफारस लागली नाही, कुठल्या आमदाराला नाव सुचवावं लागलं नाही. मंत्रालयातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाटतं की संदीप जगतापला ऐकलं पाहिजे, हे आपोआप पोहोचतं तिथपर्यंत. एखाद्या बेस्टच्या कर्मचाऱ्यापर्यंत माझी कविता पोहोचवण्यासाठी कुठला बॅनर लावावा लागला नाही, कुठल्या जाहिरात कंपनीला कविताची जाहिरात करण्याची पॅकेज द्यावं लागलं नाही, आपोआप ते पोहोचतं. जे चांगलं आहे, सकस आहे, ते लोकांपर्यंत पोहोचतं, लोकांना आवडतं. तुमचं सुद्धा यश हे तुमच्या कष्टावर अवलंबून आहे, त्यामुळे काम करत राहा, कष्ट करत राहा, एक दिवस आपला आहे.
निश्चित ज्या प्रकारे कोळशाच्या खाणीतूनच हिरा सापडत असतो, त्याच प्रकारे आपण आज प्राध्यापक, कवी आणि शेतकऱ्यांचे लढाऊ नेते संदीपजी जगताप सर यांच्याशी दिलखुलास बातचीत केली. चिंचखेडच्या भूमीत वास्तव्याला असलेली आपण बघू शकता त्यांच्या घराची देखील परिस्थिती, 8 बाय 10च्या घरात राहणारा हा माणूस एक सर्वसामान्य परिस्थितीतला माणूस आणि प्रत्येक वेळेस आपल्या आईची, वडिलांची संघर्षाची, कष्टाची गाथा ही समोर त्यांच्या चेहऱ्यासमोर होती, त्यांच्या नजरेत होती आणि प्रत्येक शब्दामध्ये आई वडिलांचे कष्ट, शेतकऱ्यांचे संघर्ष, कष्ट हे त्यांच्या प्रत्येक शब्दातून व्यक्त होत होते. आणि त्याच निमित्तानं आपण आता सरांनी ज्या प्रकारे सांगितलं की संयमता ठेवा, सहनशीलता ठेवा, एक दिवस तुमचा येतो, सत्य परेशान होत आहे, पराजित नाही, हे त्यांच्या वाक्यातून लक्ष देतं. आणि त्यांनी युवकांनाही संदेश दिला, शेतकऱ्यांनाही संदेश दिला आणि निश्चित न भरकटता आपलं जे टार्गेट असेल त्यावर तुम्ही तुमचा फोकस हे करा. सर, आपण अतिशय दिलखुलास बातचीत केल्याने चांगल्या प्रकारचे सगळ्या क्षेत्रातलं मार्गदर्शन आम्हाला केलं. फायनल पॉईंटच्या वतीने आपलं विशेष आभार आणि आपल्या सगळ्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.